नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणार आहोत कोकणातील अजून एका निसर्गरम्य गावामध्ये आणि हे गाव आहे सडूरे गाव. आणि सडूरे गाव हे वैभववाडी तालुक्यामध्ये येतं आणि सडूरे आणि शिराळे हे दोन गावांची मिळून ग्रुप ग्रामपंचायत आहे, म्हणजे दोन्ही गावांची एकच ग्रामपंचायत या ठिकाणी. आणि सडुरेमध्ये आपण जाऊन हे गाव कसं आहे ते बघणार आहोत. आणि हे सुद्धा म्हणजे शिराळे गाव एकदम म्हणतात ना की सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे आणि सडुरे गाव त्याच्या अगोदर येतं, म्हणजे इथे पण बऱ्यापैकी सह्याद्रीचे डोंगर आहेत आणि तसंच उंच उंच असे डोंगर आहेत आणि वैशिष्ट्यपूर्ण असं गाव आहे आणि सुंदर असं निसर्ग आहे तिथला. आणि गावाच्या मधोमध शुकनदी जी आपली खारेपाटणला जाऊन पुढे जाऊन जी खाडी बनली वाघोटनची, तर ती शुकनदी या गावातून जाते आणि अप्रतिम असा निसर्ग आहे या गावातला. तर हे सुंदर असं गाव बघायला आपण चाललो आहे आणि कशा प्रकारे गाव आहे बघूया आणि आपण तिथल्या मंदिरामध्ये पण जाणार आहोत आणि थोडक्यात आपण हे गाव कशा प्रकारे आहे ते बघणार आहोत. आणि ड्रोनच्या माध्यमातून आपण हा संपूर्ण परिसर कशा प्रकारे आहे तो बघूया, कारण या गावाच्या वरच्या बाजूला कुर्ली गाव येतं आणि ते कुर्ली गावचं धरणसुद्धा आपण ड्रोनच्या माध्यमातून बघणार आहोत, कारण खूप मोठं धरण आहे. कोकणातल्या एका म्हणतात ना की कोकणातल्या मोठ्या धरणांपैकी एक धरण आहे ते आणि अप्रतिम असं निसर्ग आहे, संपूर्ण घनदाट जंगल आणि ह्या जंगल, सह्याद्री, नदी, तलाव, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे गाव आहे आणि या गावाचं गुगल लोकेशन मी व्हिडिओ खाली देईन, जेणेकरून तुम्हाला याचं लोकेशन म्हणजे गुगल मॅपवरती हा गाव नेमका कुठे आहे आणि कसा आहे तो सुद्धा समजेल. आणि गावामध्ये म्हणजे या गावाबद्दल तुम्हाला गुगलच्या माध्यमातून अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आत्ता मी आहे सडुरे गावठणवाडीमध्ये आणि या ठिकाणी माजी सरपंच, काय नाव तुमचं?
विजयराव.
विजय रावराणे. आणि जरा या गावाबद्दल माहिती आहे, सडुरे गाव कशा प्रकारे आहे, म्हणजे केवढं, किती लोकसंख्या आहे, किती वाडीचं गाव आहे?
आता हे गाव असं आहे की नाही, सह्याद्रीत वसलेलं गाव आहे.
बरोबर.
हे नाही म्हटलं तरी 6-7 वाड्या आहेत. 6-7 वाड्या आहेत, पण त्या एकत्र नाही.
बरोबर. लांब लांब.
प्रत्येक वाडीवरती 1 किलोमीटर 2 किलोमीटरचं अंतर आहे,
म्हणजे एरिया मोठा आहे गावाचा,
त्याच्यामुळे लांब लांब आहे.
बरोबर.
वाडा ह्या जवळजवळ नाही.
आणि
आणि गाव हे तसं हां, लोकसंख्या सध्याची लोकसंख्या तशी भरपूर आहे, परंतु सध्या काय झालं आहे की मुलं 10वी 12वी ग्रॅज्युएट झाली की मुंबईला जातात.
7 वाड्यांचं गाव आणि साधारण लोकसंख्या? हां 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 हं. बरोबर बरोबर.
आता आमच्या गावातली नाही म्हटली तरी 40, 45, 50% घरंही बंदच आहे.
हां. बरोबर. हं.
त्याच्यामुळे आत्ताची लोकसंख्या धरली तर 1100, 1200, 1200 एवढीच आहे.
हां, बरोबर. बंद आहे असं म्हणता तुम्ही. हां.
50% घरं बंद आहेत.
ओके. आणि आता तुमचे ग्रामदैवत काय या गावाचं?
आमच्या ग्रामदैवताचं नाव श्री रवळनाथ.
ओके. हं.
हां. आणि आमची एक प्रसिद्ध अशी म्हणजे बायकांचं ते श्रद्धास्थान आहे, माहेर वसनीचं श्रद्धास्थान आहे.
हं, हं. माहेर रोशनीचं. हं. हं.
ती देवी आमची वेताई देवी म्हणून आहे.
हं. हं, हं, हं.
तिथे आमच्याकडे पौष महिना असतो ना, ते पौष महिन्याचे जेवढे मंगळवार येतील त्या पौष महिन्यात बसतील त्या प्रत्येक मंगळवारी बाहेर गावावरून आमच्या दिलेल्या मुली पण येतात आणि त्या मुली आणखीन आपल्या आपल्या गावातल्या बायकांचा, आणि तिथे मोठा प्रोग्राम आमचा चालू असतो.
हं, हं. हं. पौष महिन्यामध्ये शेवटचा मंगळवार.
शेवटच्या मंगळवारी मोठी पूजा असते, प्रोग्राम असतात, जेवण असतं.
हं, हं. हं.
नाही म्हटलं तरी 2-4 हजार माणसं जेवतात तिथे.
बरोबर. हं.
जेवण महाप्रसाद असतो तो.
हं, हं.
त्या महाप्रसाद झाल्यानंतर तिथे आम्ही प्रोग्राम करतो.
हं.
पैठणीचा खेळ असतो.
हं, हं, हं.
ते पैठणी मग ते कुठे पण लागतात पैठणी, बाहेरगावाहून येणाऱ्या बायका असतात.
हं. बरोबर. हं.
गेल्या वर्षी काहीतरी पुण्याला लागलेली, Devgad ला लागलेली पैठणी, असे बाहेर बाहेर पैठण्या लागतात.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे ती तुमची जत्रा असते थोडक्यात.
जत्रा असते.
आणि इकडे रवळनाथ मंदिरामध्ये?
रवळनाथ मंदिरामध्ये फक्त आता आपला दसरा आला ना, दसरा झाल्यानंतर एकादशी येते.
हां. हां.
एकादशीला आमचा सातबाराचा सप्ताह असतो, म्हणजे भजनं वगैरे अशी असतात.
ती एक जत्रा. हां. हं. हं.
एक दिवस आणि एक रात्र अशी भजनं वगैरे तिथे आमची चालू असतात.
ओके. हं.
आणि दुसऱ्या दिवशी मग महाप्रसाद असतो तिथे.
ओके.
दुसऱ्या दिवशी सप्ताह झाल्यानंतर महाप्रसाद असतो.
हं. हं.
आणि तो त्याच्यानंतर आमच्या त्या मंदिरामध्ये बाकी तेवढं काय नसतं. एक टिपर असतो, त्या टिपराला आमचं जेवण असतं तिथे.
हं. हं.
काय रवळनाथ मंदिर म्हणजे ग्रामदैवतेमध्ये
हं, हं. बरोबर.
ते एक असतं. आणि आमचा होळीचा सण असतो.
हं.
होळीच्या सणाला आमचं ग्रामदैवत होळीचा मांड आहे तिथे जातो आमचा, म्हणजे रवळनाथ.
हं. हं.
रवळनाथ म्हणजे ग्रामदैवत त्या होळीच्या मांडावर नेलं जातं. त्याच्यानंतर मग तिथे कौल प्रसाद घेऊन आपली गावची सीता म्हणजे गाव मर्यादा ह्याचं म्हणजे रक्षण करण्यासाठी एक एक कौल घेतले जातात आणि ती शिकार केली जाते.
हं. हं. हं.
ती शिकार केल्यानंतर ती त्या मांडावरती न्यायची.
हं.
तिथे त्याचं ते जेवण वगैरे होतं तिथे, ते मानवायची वगैरे जेवण वगैरे करायचं.
हं.
टोटल गाव, पुरा गाव असतो.
हं, हं.
हां. आणि त्याच्यानंतर पण ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या ग्रामदैवतेमध्ये दुसरे काय असे प्रोग्राम नव्हते.
दुसरे नाही. हां, म्हणजे खास करून हरिनाम सप्ताहाची मेन जत्रा.
हो हो.
ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे निसर्गरम्य गाव आहे.
बाकी तसे काय. हो हो. मांडावरती काहीतरी आम्ही प्रोग्राम ठेवला, दशावतार नाटक वगैरे असं काहीतरी, म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये काय असेल ते आम्ही ते करतो.
हां. हं, हं, हं. ते करता, बरोबर. हं. ठीक आहे.
काय म्हणजे लोकांना तिथे हे करणं मनोरंजन.
ओके. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
काय बाकी तिथे तर तेवढा का मोठा काय प्रोग्राम नव्हता.
आणि तुम्ही साधारण किती 15 वर्ष सरपंच होता ना इकडे?
मी पहिला सरपंच 92ला झालो. त्याच्या अगोदर 25 वर्ष माझे वडील सरपंच होते.
हं. हं, हं, हं.
92 नंतर मग 10 वर्ष स्वतः मीच राहिलो.
हं.
92 ते 97.
हं.
97ला लेडीज लागली.
हं.
लेडीज लागल्यानंतर 7ला परत मी झालो.
हं.
7 नंतर परत लेडीज लागली, ओपन लेडीज लागली.
हं. हं, हं.
ओपन लेडीज लागल्यानंतर माझ्या 2 नंबर भावाची बायको सरपंच होती.
हं, हं, हं. म्हणजे सरपंच तुमच्याच घरातलेच बऱ्यापैकी आता 30-40 वर्ष आहेत.
असं हो, घरातले जास्तीत जास्त.
ओके. आणि त्यामुळे संपूर्ण गावाचा परिचय तुम्हाला म्हणजे आहे, संपूर्ण गाव कसं आहे ते.
हो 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 हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण मस्त माहिती घेतली सडुरे गावाबद्दल. तर आता आपण चाललोय रवळनाथ मंदिरामध्ये. जोरदार पाऊस आला होता, जवळपास एक तासभर पाऊस पडला आणि असं एकदम ओलं आलं, थोडासा पाऊस कमी झाला. आता आपण बघूया थोडक्यामध्ये गाव कसं वाटतं ते. रवळनाथ मंदिरात चाललो आपण. हे सडुरे गाव बघतो संपूर्ण आपण, रस्त्यावरून चाललो आपण सडुरेच्या. आणि सडुरे आणि शिराळे ग्रुप ग्रामपंचायत आहे याची. आणि इथे सुंदर सुंदर अशी घरं आहेत. आणि ही सह्याद्रीच्या कुशीत असलेली सुंदर गाव आहे, मस्त थंड वातावरण. आणि वर्षाच्या म्हणतात ना की 6 महिने जोरदार पाऊस, कारण सह्याद्री पर्वत जवळ असल्यामुळे कायम पाऊस होता. आता पण एक तासभर पाऊस पडला, मजबूत पाऊस पडला. आता आपण इकडे मंदिरात जाऊया, रवळनाथ मंदिर.
तर आत्ता आपण आलो आहे रवळनाथ मंदिरामध्ये. हे बघा, रवळनाथ मंदिराचा संपूर्ण परिसर आहे आणि सुंदर असं मंदिर आहे. ग्रामदैवत श्री रवळनाथ. तर आता आपण रवळनाथ मंदिरामध्ये आहोत.
नाही ना, ते नाही, आम्ही आमची जोडी फुकट नाही त्याच्यात.
आणि आपल्याला रवळनाथ मंदिरामध्ये इथले सरपंच भेटले. काय ना तुमचं?
माझं नाव दीपक यशवंत चव्हाण.
आणि तुम्ही केव्हापासून सरपंच आहात तिकडे?
या 2023 पासून
23 पासून. आता तुमच्या गावाबद्दल सांगा जरा, हे गाव कसं आहे किंवा.
आहे. आमच्या गावामध्ये 750 लोकवस्ती आहे आणि चारी बाजून डोंगर आहे, म्हणजे दरी आहे आणि त्या स्वभाव ऑल रेकॉर्ड.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हां, म्हणजे ऑफिशियल 750 लोक आहेत ऑन रेकॉर्ड. हां, ठीक. हम्म.
त्याशिवाय आमच्या गावामध्ये एक रवळनाथ मंदिर आहे प्रसिद्ध आणि एक वेताई मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते माहेर रोशनीच्या नवसाला पावणार आहे.
ओके.
नदीच्या पलीकडे एक मधून गावाच्या दोन मधोमध अशी एक सुख नदी वाहते.
हां, बरोबर.
त्या जानेवारी महिन्यापर्यंतच पाणी असते, त्याच्यानंतर बंद असतं पाणी.
शुक्रनदी, बरोबर. ओके. आणि आता तुमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काय म्हणजे पुरस्कार बिरस्कार तुम्हाला?
पुरस्कार आम्हाला 2022-23ला स्वच्छता अभियानचा पुरस्कार मिळालेला.
हां हां हां. आणि त्याच्या अगोदर पण काही पुरस्कार होते काय?
त्याच्या अगोदर होते पुरस्कार, पण त्याच्यातली नेमकी आम्ही अजून काय घेतलेले नव्हते.
हम्म, हम्म. ओके. आणि सध्या तुमच्या गावामध्ये म्हणजे बारमाही पीक कसा प्रकार आहे की फक्त शेती?
बारपाय पीक असं काही नाही, पावसाळ्यापुरतं फक्त भात असतं.
पावसाळ्यात फक्त शेती होते. हम्म.
आणि आमच्या गावात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कुठल्याही प्रकारचे तंटे नाही, कुठल्याही प्रकारचे 5 वर्षामध्ये पोलीस स्टेशनला किंवा कुठे तक्रार नाही.
हां हां, बरोबर. हम्म. तंटामुक्त गाव आहे.
तंटामुक्त गाव आहे, स्वच्छ गाव आहे एकदम.
ओके. हम्म, हम्म. आणि आता जास्त लोक मुंबईला राहतात, त्याच्यामुळे ऑन रेकॉर्ड लोक कमी आहेत, पण साधारण 1000 वस्तीचं तुमचं गाव आहे, पण ऑन हां हां मतदान आहे, बरोबर.
त्यामुळे जास्त लोक इथे जरा मुंबईला राहतात. हो, 1000 वस्तीचं गाव, पण 750 मतदान आहे इथे.
हां, 1000 पण लोक म्हणजे मुलं पकडून 1000-1200 लोक असतील, बरोबर.
1000 बाय हो
अशा प्रकारे यांचं सुंदर असं गाव आहे आणि यांनी सुंदर अशी माहिती दिली.
हो.
मस्त, धन्यवाद धन्यवाद. सुंदर असं मंदिर आहे. तर सडूरे गावामध्ये दोन मंदिरं आहेत खास करून, आणि बाकी सर्व हे एकदम म्हणतात ना सह्याद्रीच्या कुशीत, आजूबाजूला मोठमोठे डोंगर आणि भात शेती बघा इकडे. हे संपूर्ण मळे आहे ते इकडे, हे संपूर्ण मंदिराच्या बाजूला मळे.
तर आता आपण मंदिरात आहोत आणि समोर ना एक वैशिष्ट्यपूर्ण डोंगर आहे तो बघा, आणि तिकडे काहीतरी पुरातन गोष्ट आहे असं ते सांगतात. बघूया आता माहिती घेऊया, कारण तो बघूनच वेगळा वाटतो डोंगर. तिकडे ना एक कडा आहे असं. तर पाऊस गेला तर आपण तिकडे ड्रोन नेण्याचा प्रयत्न करूया. पाऊस चालू इकडे. आणि या डोंगराची काय स्टोरी आहे?
हे भिवाची चूल, इथे पाच पांडवांचं वास्तव्य होतं एक रात्रीला.
बी ओके.
तिथे जेवण वगैरे त्यांनी केलं.
हां
जेवण वगैरे करून ती पेज वगैरे भातावरची, आम्ही गावठी भातावरची पेज असं सांडून एक सफेद पट्टा आहे.
हां ओके.
आणि त्याच भिवाच्या चुलीला आमची जी वेताई मंदिर आहे, जी नवसाला पावणारी की नाही, तिचं मूळ स्थान आहे तिथे.
हां. आणि तिकडे कोरलेलं असं काय काय?
कोरलेली अशी छोटी छोटी प्रतिमा आहे
ओके, कोरीव कामामध्ये ते.
कोरीव कामाची त्यांचे पाच पांडवांच्या वेळेची.
आणि काय पायऱ्या बिऱ्या असं आहेत?
पायऱ्या बिऱ्या असं आहेत थोडं थोडं, जुनं प्राचीन काळातलं आहे.
ते जुना जुना आहे म्हणजे, म्हणजे काहीतरी असणार तिकडे, बरोबर.
हो हो, गोवा वगैरे आहे तशा, ते मोठमोठ्या 2-4 गोवा आहेत आतमध्ये अशा.
ते बघून वाटतंय ते काहीतरी वेगळं. हां, मग तुम्ही केव्हा जाता तिकडे?
आम्ही आता काय पावसाळ्यात पण जातो, उन्हाळ्यातही जातो.
हां, वाट. ओके.
आता इथून एक बघा, हे बघा असं दिसते ना छोटीशी, हे बघा समोर इथे दाखवतो, इथे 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 बघा, इथे कसे गुहेसारखं दिसते नाही का, ती मोठी एक गुहा आहे जिथे वाघ वगैरे असतात.
म्हणजे हां, कुठे जाते इकडे? हां, ओके ओके. हां, तिकडे हां, ओके, वाघ बिळासारखं. हां, तुम्ही काय म्हणता स्पॉटला काय म्हणताय?
वाघ बिळा त्या ह्याला आम्ही वेताईचा डोंगर म्हणतो.
वेताईचा डोंगर काहीतरी असणार तिकडे ऐतिहासिक, बरोबर.
हो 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 हो. आणि त्याच्यावरती एक मोठा सपाट असा माळ आहे वरती, एक साधा असं विमानतळ उतरण्यासारखं जवळजवळ मोठा माळ आहे,
वरती गेला. ओके, मोठा माळ आहे. हां, तर हा एक गावातला एक वैशिष्ट्यपूर्ण रहस्यवाला एक डोंगर आहे.
वैशिष्ट्य आहे गावातलं. हो हो,
ठीक आहे, आपण बघूया ड्रोनने दिसतो का बघूया तो.
हां
चालेल चालेल. आणि तुमच्याकडे धार्मिक महत्त्व सुद्धा आहे, म्हणजे देवस्थान इकडे खाली जे देवस्थान आहे ते
बरोबर. ते माहेर रोशनीला पावणारं वेताई मंदिर.
नाही नाही त्याचा काहीतरी ते म्हणा होतं ना तुम्ही, ते मंदिराचा संबंध आहे ना त्या ह्याचा.
हो, त्याचं मूळ स्थान आहे ते.
ओके ओके. हां,
आणि ती देवी इथे आहे, मूळ स्थान तिथे आहे.
वरती आहे. हां, मग तुम्ही कार्यक्रमाच्या वेळी वरती जाऊन झेंडा लावता?
आणि इथे त्या मंदिरात त्या मूळ झेंडा लावतो.
हां.
आणि त्या डोंगराच्या खाली एक व्हाळ आहे, त्याला कितीही जरी उशीर पाऊस लागला, जर जूनमध्ये 15 जून 20 जूनपर्यंत लागला तर त्याला पाणी असतं तिथे.
हम्म. हम्म. हां, असतं म्हणजे पाणी आटत नाही, दुष्काळ पडत नाही त्या वाळात.
दुष्काळ त्या ठिकाणी दुष्काळ पडत नाही.
हां, बरोबर.
तिथे कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार, मच्छी मटण खाऊन चालत नाही, अस्वच्छ कपडे धुवून चालत नाही.
बरोबर. ओके, अशी इकडे खाली आहे.
अशी एक मोठी आख्यायिका आहे इथे इथे आहे ते.
हां
हे बघा जंगल दिसते ना छोट्या हात्याचे, ती मोठी आख्यायिका आहे त्याची.
हां, त्याच्या मधोमध. ओके, तर अशा प्रकारे हे वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे, काहीतरी वेगळं आहे तिकडे नक्कीच, डोंगर आहे.
हो हो, बरोबर, जंगलात आहे ते प्रॉपर.
हां, आणि ते जंगलात आहे ना प्रॉपर? ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. सुंदर मंदिर परिसर आहे. तर आता आपण मंदिरात आणि इथले एक सुपुत्र आपल्या देशासाठी शहीद झाले आहेत आणि त्यांचं नाव काय?
कौस्तुभ.
कौस्तुभ प्रकाश
रावराणे.
रावराणे. आणि केव्हा झालं हे? म्हणजे केव्हा घटना घडली त्यावेळी?
5 वर्षापूर्वी.
नाही, आज तारीख माहिती आहे ना?
5 वर्षापूर्वी. आणि ते मेजर होते ना?
2018मध्ये,
हां, मेजर होते.
2000
2018 ते
ते
7 ऑगस्ट, 7 ऑगस्ट
शहीद झाले.
7 ऑगस्ट 2018ला.
8, हां, 7
7 ऑगस्ट.
ओके.
तारीख माहिती आहे मग.
आणि ते मेजर पदापर्यंत गेले.
मेजरपर्यंत पदापर्यंत गेली.
ओके. आणि त्यांच्या तर कुटुंबीय काय करता, म्हणजे पत्नीने?
कुटुंब आहे,
त्यांच्या पत्नी पण मेजरच आहे तिथे.
मेजरच डायरेक्ट.
ती पण मेजरच झाली आता.
हो.
हां,
ओके. तर असे आपले
त्यांना एक मुलगा आहे.
त्यांना मुलगा आहे.
हां, म्हणजे
आई वडील आहेत,
आई वडील आहेत त्यांच्या पत्नी.
त्यांचा मुक्काम पोस्ट भाईंदर ना,
एक मुलगा आहे.
नाही, मी मीरा रोड.
मीरा रोड, मीरा
मुंबईला आहे ते
सध्या
रोडला राहतो.
सध्या.
राहायला ते मीरा रोडला आहेत त्यांच्या पत्नी.
ओके. तर अशा प्रकार.
सध्या ती कुठे कार्यरत आहे पत्नी त्याची?
आणि तुम्ही त्यांचे कोण?
मी चुलता
चुलत.
काय नाव तुमचं?
अनिल विनायक रावराणे.
ओके. तर यांच्याच घरातले आहेत ते आणि त्यांनी देशासाठी बलिदान दिलं आहे आणि 5 वर्षापूर्वी घटना घडली आणि म्हणजे सर्व ग्रामस्थांना त्यांचा अभिमान आहे त्या, कारण देशाच.
हां, त्यांच्या घरातले तर अभिमान पुढच्या म्हणजे तालुक्यात पुढं हे बांधलेलं आहे त्याचं
बरोबर.
पुरं
स्मारक,
स्मारक
जिल्ह्यातच
स्मारक पण झालेलं आहे.
बनलं.
हे झालं.
जिल्ह्यातच आहे जवळजवळ ग्रामपंचायतचा.
Okay okay.
हे बघा, तसे स्मारक बांधलेले आहे ते आहे ना तिथे.
गावाचं झालं तर झालं.
हां हां, तसं.
ते स्मारक पुऱ्या वैभववाडी तालुक्यात तर फुल आहे प्रत्येक ग्रामपंचायतीजवळ.
ओके. त्यांच्या म्हणजे आठवणी प्रित्यर्थ.
हां हां, वैभववाडी तालुक्यात तर फुल आहे सगळ्या ग्रामपंचायत.
ओके. आणि कोण रविकांत राजाराम रावराणे म्हणून कोणतरी होते
तुम्ही सांगा ना.
ते छत्रपती पुरस्कार
ना?
छत्रपती पुरस्कार बी मिळाला होता Maharashtra शासनाचा.
कबड्डीच्या छत्रपती पुरस्कार
ओके. हे केव्हाच म्हणजे केव्हा होते ते?
हे 15-20 वर्षापूर्वी त्यांना मिळालेले आणि ते
ओके. हां हां. आणि ते कबड्डी क्षेत्रात होते.
अरे नामवंत कधी
कबड्डी क्षेत्रामध्ये नामवंत कबड्डी,
ओके ओके.
नॅशनलला होते.
नॅशनल लेवलला.
सध्या ते आहेत का आता?
नाही ना, मयत झाले.
नाही, ते मयत झालेले.
मयत झाले. ओके. हां हां. त्यावेळी त्यांचं वय किती असेल, म्हणजे ज्यावेळी पुरस्कार मिळाला तेव्हा?
तेव्हा त्यांचं वय मला वाटतं काहीतरी 48 होतं.
48 होतं. मग आता ते जवळपास हां वयोवृद्ध होऊन हां एक्सपायर झाले.
हो, वयोवृद्ध म्हणून एक्सपायर झाले.
ओके. हे तुमच्याच गावचे सुपुत्र.
सुपुत्र
ओके. तर अशा प्रकारे या गावात म्हणजे अनेक लोक नामवंत आहेत.
आहेत आहे.
सुंदर गाव आहे, छोटंसं गाव आहे, पण या ठिकाणी अनेक नामवंत व्यक्ती आहेत. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तुमचं नाव काय बोललात?
सचिन संभाजी रावराणे,
सचिन संभाजी रावणे. तुमचं?
दशरथ बाळकृष्ण पडवळ. मी भूमी अमेरिकेला होतो,
ओके.
रिटायर.
रिटायर.
रिटायर्ड झाला आता. हां.
हां,
आणि तुमचं काय?
माझं हरिचंद्र संभाजी माने.
ओके. आणि तुझं काय रे?
सांग रे.
काय?
साई दत्ताराम राव.
साई दत्ता रावणे. आता सगळे मंदिरात भेटले मला आणि तुम्ही चांगली माहिती दिली थोडक्यामध्ये आणि सुंदर गाव आहे तुमचं, मस्त. आणि आता
आपली ओळख.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण इकडे मंदिरात आहोत आणि सर्व ग्रामस्थ इकडे नवरात्रीसाठी आलेत. इकडे कार्यक्रम चालू आहे नवरात्रीचा, घाटाचा. आणि या मंदिराच्या बाजूलाच ही इथली प्राथमिक शाळा आहे. प्राथमिक शाळा आणि इथली ग्रामपंचायत ती सुलभ आपली. आणि ही इथली ग्रामपंचायत आहे.
तर या ठिकाणी शाळा आहे आणि हे आहे ग्रामपंचायत ऑफिस. तर अशा प्रकारे निसर्गरम्य असं गाव आहे सडूरे. तर अशा प्रकारे छोटंसं सुंदरसं गाव आहे. आजूबाजूला नदीच्या दोन्ही बाजूला हे गाव आहे आणि या बाजूला म्हणजे आता आपण ज्या बाजूला आहोत त्या बाजूला सगळ्यात जास्त वस्ती आहे, जास्त करून. समोर बघा, मस्त पावसाचा माहोल तयार झाला आहे. बेंजारेवाडी. तर आता तुम्ही व्हिडिओच्या एंडिंगला सुंदर असे ड्रोन शॉट घेतले मी. सध्या पावसाचा माहोल आहे, तरी पण जेवढं शक्य झालं तेवढे ड्रोन शॉट मी शूट केलेले आहे. आणि या व्हिडिओच्या एंडिंगला एन्जॉय करा, जेणेकरून तुम्हाला हे संपूर्ण गाव कशा प्रकारे आहे आणि इथून कुर्ली धरण सुद्धा दिसतं ड्रोन शॉटमध्ये, ते सुद्धा एन्जॉय करा. म्हणजे कोकणातील एक मोठं धरण कुर्ली धरण सुद्धा इथून आपल्याला दिसेल.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितम् कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि पुण्डरीकवरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ ग्रामदेवता श्रीदेव नागेश्वर श्री मेधावेश्वर वक्रतुंड एकदंत ganpati गजानन परमपूज्य भालचंद्र स्वामी समर्थ. पाविष्टी देवी आई पांढादेवी हरिहर.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय.